वडिलांनी गुपचूप पुरला चिमुकलीचा मृतदेह, आईला आला संशय, पोलिसांनी मृतदेह केला रुग्णालयात दाखल. नाशिक पंचवटीतील मखमलाबाद रोड भागातील पतीपत्नीतील वादामुळे त्यांची दीड वर्षीय चिमुकली वडिलांकडेच राहायला असताना तिचा खेळता खेळता घराजवळील विहिरीत बुडून मृत्यू झाला. या घटनेनंतर वडिलांनी घटनेची वाच्यता न करता तिचा मृतदेह म्हसरूळ पोलिसांच्या हद्दीतील मखमलाबाद गावातील स्मशानभूमीत पुरून टाकत अंत्यसंस्कार केले. मात्र चिमुकलीचा तिच्या वडिलांनी घातपात केल्याचा आरोप आईने केला आहे. पोलीस तपासात तिचा नैसर्गिक मृत्यू झाल्याचं समोर आलं आहे आणि या प्रकरणी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूच्या नोंदीनुसार सखोल तपास केला जाणार आहे.
त्यांनी हे पूर्ण हाताने काम केलेलं आहे. तिची सासू, तिचा देर आणि तिचा नवरा.
काय करेल असं आपण?
त्यांना हाताने म्हणजे आम्हाला असं वाटतं का विहिरी डायरेक्ट पाडून दिलंय, लोटून दिलेलं आहे तिला. आम्हाला तरी हे वाटतंय. आणि आम्हाला असं म्हणतंय का आम्हाला जो न्याय पाहिजे आम्हाला फक्त. आम्हाला आमची मुलगी भरून नाही निघणार, पण आता जे दिवस गेले ते काय कोण भरून देणार आहे? ते भरून देणार आहे? तो मुलगा तर फिरेल, त्याची आई पण फिरेल, त्याचा दीर पण फिरेल, पण काय मुलीचं शेवटी गेला ना जीव, त्या आईला काय भेटणार आहे आता?
ऐका ना, मुली मुलगी पा कसं काय निघाली मग तुम्ही?
त्यांनी पाण्यात पडली, सगळं झालं, हे पोलिसांना पण त्यांनी सांगितलं नाही आणि परस्पर पुरून दिली. आणि हे आम्हाला सांग काहीच नाही, नोंद नाही, काहीच नाही, पूर्णपणे यांनी पुरून दिली.
काही कुठे नोंद नाही, काही नाही, डायरेक्ट.
आणि आम्हाला हे सांगण्यात आलं फोनवर का आम्ही तिला डाग दिलाय. बर, आणि डाग दिल्यानंतर मग नंतर आम्ही पोलिसांना पाठवलं तेव्हा सांगितलं का आम्ही पुरून दिलेली. मग त्यामध्ये हे शेतकरी पण ज्यांच्या शेतात काम करत होते त्यांनी सुद्धा काल यांना धमकवलं का आम्ही तुम्हाला पैसे देऊ, ही केस दाबा म्हणून.
आता तुम्ही पोलिसांनी बाहेर काढलं आता.
हां, आता पोलिसांनी बाहेर काढलं. आम्ही पाठीमागं नाही सरलोय, आम्हाला जो पण त्रास झालेला आम्ही पाठीमागं नाही सरलेलो आहे. आम्हाला फक्त न्याय पाहिजे आता इथं.
याच्या पहिलेही तक्रारी करेल का तुम्ही पोलीस?
हो हो, दोन तक्रारी केल्या, यांना मार बसलेला आहे त्यामुळे त्यांनी तक्रारी केलेल्या आहे.
हो.
कोणत्या पोलीस स्टेशन?
ग- गंगापूर पोलीस स्टेशनमध्ये, सातपूर पोलीस स्टेशनमध्ये दोन वेळास कंप्लीट केली आम्ही.
राहायला कुठे आहात?
वैष्णवी विकास वळवी, वय वर्ष दीड असे मृत बालिकेचे नाव आहे. पोलिसांच्या माहितीनुसार विद्या आणि विकास यांचा विवाह दोन हजार एकवीसमध्ये झाला. त्यांना दीड वर्षाची वैष्णवी होती. विवाह झाल्यानंतर दोघांमध्ये कौटुंबिक वाद सुरू झाले. हे प्रकरण थेट गंगापूर पोलीस ठाण्यात गेले. विद्याने पती आणि इतरांविरोधात पैशांची मागणी आणि छळवणुकीचा प्रकार ही तक्रार नोंदवली. त्यामुळे पती पत्नी विभक्त राहू लागले. दीड वर्षीय वैष्णवी वडील विकास यांच्याकडे राहत होती. दोन दिवसांपूर्वी ती घराजवळ खेळत होती. त्यानंतर ती विहिरीत पडून मृत पावली. काही वेळाने ही घटना लक्षात येताच विकासने तिला विहिरीतून पाण्याबाहेर काढत तिच्यावर मखमलाबाद येथील स्मशानभूमीत पुरून अंत्यसंस्कार केले आणि ही बाब वैष्णवीच्या आईला समजली. त्यांनी थेट डायल एकशे बाराला कॉल करून माहिती दिली. त्यानुसार पोलीस पथक आणि नातलग स्मशानभूमीत पोहोचले. पोलिसांनी चिमुकलीचा मृतदेह बाहेर काढून जिल्हा रुग्णालयात दाखल केला. तिचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याचं निष्पन्न होत याबाबत म्हसरूळ पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. या प्रकरणात कुठलाही घातपात समोर आला नसल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.